अचानकपणे एका पाठोपाठ एक सटासट शिंका येणे, नाक वाहणे, डोळ्यातून पाणी येणे, नाक ब्लॉक होणे, श्वास घ्यायला त्रास होणे ही सर्वसाधारण ॲलर्जिक रिनिटिसची लक्षणे आहेत. हा ॲलर्जिक रिनिटिसचा, हा ॲलर्जिक सर्दीचा त्रास तुम्हाला सुद्धा होतोय का? आणि त्यासाठी मग वारंवार अँटीहिस्टामिन टॅबलेट घेऊन तुम्ही कंटाळलेले आहात का? तर मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण डॉक्टरांकडून लिहून दिली जाणारी ॲलर्जिक रिनिटिसमध्ये आराम देणारा एक असा नाकात घालायच्या स्प्रेविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ह्या ॲलर्जिक सर्दीची लक्षणे कशा कशामुळे होतात, कधी कधी हा त्रास होतो, फ्लुटिकॅसोन फ्युमारेटचा हा Flomist-F spray आपल्याला कशा प्रकारे उपयोगी पडतो आणि त्याच्यामुळे कशा प्रकारे ॲलर्जिक रिनिटिसमध्ये होणारा त्रास हा आपण थांबवू शकतो, गोळीपेक्षा एक स्प्रे हा कशा प्रकारे फायदेशीर ठरतो आणि तो कसा आपल्या नाकामध्ये आपण वापरायचा आहे आणि त्याचबरोबर कोणकोणते Side effects होऊ शकतात ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. खूपदा काय होतं, सर्दीचा हा ॲलर्जीचा जो त्रास आहे तो इम्युनिटी कमी असल्यामुळे सुद्धा होऊ शकतो, पण त्याच्याबरोबर तो कधी कधी होतो. वेगवेगळी कारणं आहेत, जसं कोणाला धुळीमुळे होतो, परागकणांमुळे होतो, धुरामुळे होतो, सिगारेटचा जो धूर असतो त्याच्यामुळे होतो, फोडणीचा वास असतो त्यामुळे सुद्धा होऊ शकतो, परफ्यूमच्या वासामुळे होऊ शकतो, अगरबत्तीच्या वासामुळे होऊ शकतो, हेअरस्प्रेमुळे होऊ शकतो, प्राण्यांच्या केसांमुळे सुद्धा हा ॲलर्जीचा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्याचसोबत हवामानातील जे बदल असतात, म्हणजे काही लोकांना हिवाळ्यात कंटिन्युअस हा त्रास होतो, काहींना पावसाळ्यामध्ये हा त्रास होतो, ए सीमध्ये जास्त काम केल्यामुळे सुद्धा हा ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर काही थंड खाण्यात आल्यामुळे, जसं की आईस्क्रीम असेल, दही, ताक, थंड पाणी पिल्यामुळे, तर अशा वेगवेगळ्या कारणांमुळे अचानकपणे हा त्रास चालू होऊ शकतो. मग असा त्रास चालू झाल्यानंतर एखादं अँटीहिस्टामिन मेडिसिन हे आपल्याला आराम देतच, पण त्याच्याबरोबर त्याचे ड्रॉबॅक्स काय आहेत की अँटीहिस्टामिन मेडिसिनमुळे थोडीशी झोप येते, त्याच्यामुळे आपल्याला एक प्रकारची तंद्री राहते ती गोळी घेतल्यानंतर. अशी वारंवार एखाद्या गोळीला असा एखादा स्प्रे जो डॉक्टरांनी आपल्याला सजेस्ट केलाय तो नक्कीच आपल्याला आराम देऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे त्याचा आपल्याला फायदा होतो. तर हा स्प्रे आहे Flomist-F, ज्याचं की इन्ग्रेडियंट आहे फ्लुटिकॅसोन फ्युरेट. Flomist spray ह्याच्यामध्ये असणारं फ्लुटिकॅसोन फ्युरेट हे कॉर्टिकोस्टेरॉइड आहे, जे नाकामध्ये खाज असेल, नाकातील सूज असेल, शिंका आणि सायनसचा जो दाब असतो ते कमी करतात आणि त्याच्यामुळे सतत वाहणारं नाक आहे, सतत येणाऱ्या शिंका असतील, डोळ्यातून पाणी येणे, डोळे लाल होणे, तर ह्या सगळ्या लक्षणांपासून आपल्याला आराम मिळतो.
त्याचबरोबर नाक बंद होणे, श्वास घ्यायला त्रास होणे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा नाक मोकळं होण्यासाठी ह्या स्प्रेचा खूप छान फायदा होतो. त्याचप्रकारे सीझनल, जसं की हवामानामध्ये होणारे बदल असतील, पेरिनल ॲलर्जी जसं की प्राण्यांचे केस, धूळ, तर ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या स्प्रेमुळे खूप छान प्रकारे आपल्याला आराम मिळतो. आता आपण बघूया की ह्याचे काही Side effects आहेत का. तर कॉमनली असे ह्याचे कोणते Side effects नाही आहेत, पण काही लोकांना जर ह्याचे Side effects झालेच तर मग त्याच्यामध्ये नाक खूप कोरडं वाटू शकतं, नाकामध्ये सूज येऊ शकते, डोकं दुखू शकतं किंवा अचानकपणे नोज ब्लिडिंग होऊ शकतं. तर अशी काही लक्षणे तुम्हाला दिसून आली तर मग स्प्रे तिथेच वापरणे थांबवा. आता आपण बघूया की हा स्प्रे कसा मारायचा आहे. तर स्प्रे व्यवस्थितपणे पहिल्यांदा बॉटल हलवून घ्यायची आहे, म्हणजे स्प्रेचं टीप असतं ते नाकामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे हा दिवसातून स्प्रे आपण दोन वेळा ते तीन वेळा वापरू शकतो. स्प्रेचा ज्या प्रकारे आपल्याला डॉक्टरांनी डोस दिला असेल, म्हणजे एक पाच दिवस किंवा आठ दिवस कंटिन्युअस वापरायला सांगितलं असेल तर त्या प्रकारे आपण वापरू शकतो. आणि एकदा ॲलर्जीचा त्रास कमी झाल्यानंतर मग पुन्हा एकदा अचानकपणे सर्दी सुरू झाली तर त्यावेळेस तुम्ही त्या दिवसापुरता सुद्धा हा स्प्रे मारू शकता आणि त्याच्यामुळे सुद्धा खूप छान प्रकारे असा आराम मिळतो. तर ही होती आजची Flomist-F स्प्रेची माहिती. हा एक स्टेरॉइड आहे, त्यामुळे स्प्रेचा मर्यादित वापर करा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला उपयोगी पडली का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्यांना अशा सर्दीच्या ॲलर्जीचा त्रास आहे, म्हणजे ॲलर्जिक रिनिटिसचा त्रास आहे, त्या सर्वांना तुमच्या ओळखीमध्ये ह्या स्प्रेविषयीचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.